Bhajap सत्तेत आली तर दोन घोषणा केल्या, स्वच्छ प्रशासन, पारदर्शक कारभार.
हो. हो हो बरं, मात्र हे ज्या भाजपची सत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती आहे तिथे मात्र तू जे म्हणतोय स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, तिथे मात्र भ्रष्टाचाराचे आरोप भाजपवर झाले, त्याचं काय?
फक्त आरोप नाही होत आहेत, पुरावे सभागृहात सादर केलेत आणि या पुरावे सादर केल्यानंतर असं वाटतंय की यांचं फक्त एकच मिशन असावं, फक्त कमिशन.
बरं बरं कुठे कसा काय भ्रष्टाचार झालाय, काय आरोप आहेत पाहूयात.
अहो नाही साहेब, आम्ही शेहेचाळीस साठ असं काहीतरी हे केलं. तुम्ही सोळाने बस टक्क्याने भरलंय, इकडे चौदा पॉईंट सत्तरने भरलं, इकडे अकरा पॉईंट पंच्याण्णव भरलंय.
हो.
बाकीचे तिघं सोडून दुसरं कोणी आलंच नाही का?
नाही ना आलं सर.
हो, असं असं आलं म्हणजे काय प्लॅनिंगनी झालंय का कोणी हेच केलं नाही?
नाही, कुणी आलं नाही, पण आमच्या तिघांचं प्लॅनिंग आहे.
pimpri chinchwad महापालिकेच्या सभागृहातील हा गोंधळ बघा. विरोधक राजदंड पळवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे महापौर आणि पालिका आयुक्तांनी सभा अर्ध्यावर सोडून काढलेला हा पळ बघा. हे सारं घडलं ते याच ऑडिओ क्लिपमुळे. pimpri chinchwad महापालिकेतर्फे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्चून संतपीठ उभारलं जात आहे. मात्र त्यासाठी काढलेल्या निविदेत ठेकेदारांनी रिंग केल्याचा आरोप विरोधी पक्षनेत्यांनी केलाय. त्याचा पुरावा म्हणून ही ऑडिओ क्लिप सादर केली, पण महापौरांनी ती न ऐकताच सभागृह सोडलं.
गेल्या पंचवार्षिकला आपल्याला माहिती आहे की मूर्ती घोटाळा हा आमच्या माथी मारण्याचं काम केला होता. खरंच त्यामध्ये भाजप सरकार असताना आम्हाला क्लीन चिट मिळालेलं आहे, यांच्या सत्तेत असताना आम्हाला क्लीन चिट मिळालं आहे. आमच्याकडचा सदर पुरावा आहे, चाळीस कोटीचं अठ्ठेचाळीस कोटीला टेंडर झालंय, म्हणजे जवळपास आठ कोटीचा भ्रष्टाचार आहे. एवढं आम्ही जाहीरपणे सांगून पुरावा देऊन हे सत्ताधारी त्यामध्ये मनमानी कारभार करायचं काम करतायत आणि हे स्वतः म्हणजे याच्यामध्ये पूर्ण यांचे हात सगळ्यांचे गुंतलेले आहेत, म्हणजे खालपासून वरपर्यंत सगळ्यांचे हात यामध्ये गुंतलेले आहेत, यांचा धंदा केलेला आहे. महानगरपालिका ही यांची धंद्याचं काम चालू झालं.
विरोधकांनी केलेले सर्व आरोप महापौर राहुल जाधव यांनी फेटाळून लावले. उलट त्यांनी विरोधकांना अभ्यास करण्याचा सल्ला दिला. आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी मात्र सर्व निविदा पारदर्शक पद्धतीने काढल्याचं म्हटलंय.
ऑडिओ क्लिपच्या संदर्भामध्ये जर कुठल्याही प्रकारची ऑडिओ क्लिप आमच्याकडे सादर झाली तर त्या ऑडिओ क्लिपच्या बाबतीमध्ये जे शासन निर्णय असतील त्याची वैधता पडताळणं, त्याची तपासणी करणं आणि ह्यानंतर जे काही गोष्टी कराव्या लागतील किंवा जे यथोचित पुरावे जे त्या अनुषंगाने सादर होतील.
हा सारा गोंधळ आयुक्तांसमोर घडला. त्यांनी स्वतःहून या संबंधित कामाची फेरनिविदा काढणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Chinchwad.